बिहारमधून दर काही दिवसांनी अशा बातम्या समोर येतात ज्यामुळे सर्वांनाच धक्का बसतो. कधी रस्ता चोरीच्या बातम्या येतात तर कधी चोरट्यांनी रेल्वे रूळ गायब केले. मात्र यावेळी कोणतीही चोरी झाल्याचे वृत्त समोर आले नसून ही बातमीही आश्चर्यचकित करणारी आहे. सोशल मीडियावर काही छायाचित्रे आणि एक GIF viral होत आहे ज्यामध्ये एक विमान फ्लाय ओव्हर ब्रिजखाली अडकलेले दिसत आहे. हे प्रकरण कुठे आहे ते सांगूया. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या फोटोंमध्ये तुम्ही एका ओव्हर ब्रिजखाली विमान अडकल्याचे दिसत आहे. हे दृश्य पाहण्यासाठी लोकांचीही गर्दी उसळली आहे. नीरज रंजन 84 नावाच्या अकाउंटद्वारे ट्विटरवर ही छायाचित्रे शेअर करण्यात आली आहेत. छायाचित्रांसोबतच्या कॅप्शनमध्ये दिलेली माहिती अशी आहे की बिहारमधील मोतिहारी येथील पिपरकोठी ओव्हर ब्रिजमध्ये विमान अडकले. त्यामुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली होती. ट्रक चालक आणि स्थानिक लोकांच्या मदतीने विमानाचा भंगार बाहेर काढण्यात आला. अशीच एक घटना नोव्हेंबर 2022 मध्ये आंध्र प्रदेशातील बापटला जिल्ह्यात रस्त्याच्या अंडरपासवर विमान अडकल्याने घडली होती. हे विमान कोचीहून हैदराबादला ट्रकच्या ट्रेलरवरून नेत असताना ही घटना घडली.